1 जानेवारी 2025 आहे आणि 1 जानेवारी 1818मध्ये भीमा कोरेगाव येथे 500 शूरवीर महारांनी जेव्हा पेशव्यांचा बाजीराव होता आणि त्या बाजीरावांना विचारणा केली की आम्हाला तुम्ही कोणत्या तऱ्हेची वागणूक देणार आहात, तेव्हा त्या पेशव्याच्या बाजीरावांनी त्या शौर्य बरांना एक असं म्हटलं की तुम्हाला सोयीच्या टोका एवढी सुद्धा आम्ही तुम्हाला जागा देऊ शकत नाही आणि तुमचा मान सन्मान जो आहे तो आम्ही करू शकत नाही. त्या ईर्ष्या मनाची ठरून जे इंग्रजाचे सैन्य होते, इंग्रजाच्या सैन्यांनी त्या 28,000 पेशव्यांना पाहून ते पळ काढू शकले, परंतु महाराजचे जे 500 शूरवीर सैनिक होते त्या 500 शूरवीर सैनिकांनी स्वतः पाण्याचा घोट न घेता एक अनाज पोटामध्ये नसताना सुद्धा जे 28,000 पेशव्याचे सैनिक होते त्या 28,000 पेशव्याच्या सैनिकाला चराचर तलवारीच्या धारेने कापले आणि या गुलामगिरीच्या याच्यातून मुक्त करून दिले. त्या शौर्य दिनानिमित्त त्या 500 शूरवीर महारांना या वाडीरामपूर परिसराच्या वतीनं आम्ही सर्वजण त्यांच्या शौर्याचा एक अभिमान करतो आणि त्या शौर्य दिनानिमित्त या परिसरातील जे भीमसैनिक योद्धे जागृत झाले त्या सर्वांनी या शौर्य दिनाचं औचित्य साधलं, त्याबद्दल सर्वांचं वाडीरामपूर वासीच्या वतीनं मी मन.